नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज अगदी परफेक्ट असे गुलाबजाम पाहणार आहोत. तर फक्त गुलाबजाम नाही तर कालाजामून बनवतीये आणि फक्त कालाजामून नाही तर अगदी शाही पद्धतीने कालाजामून पाहतोय, जे अगदी हलवायाप्रमाणे बनवून तयार होतात. जसं आपण मार्केटमधून विकत आणतो अगदी त्याच चवीचे आणि त्याच टेक्स्चरचे हे गुलाबजाम तयार होतात. तर इथं मी अर्धा किलो खव्याचे हे गुलाबजाम कसे करायचे हे दाखवणार आहे. इथे मी परफेक्ट मेजरमेंट सांगितलेलं आहे, ते फॉलो करून तुम्ही अर्धा ते एक किलोचे गुलाबजाम नक्की सहज घरच्या घरी बनवू शकता. आता इथं खवा घेतलेला आहे, मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. तर खव्याला आपल्याला अगदी छान असं या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर आपला तळहात जो असतो त्या तळहाताने थोडं थोडंसं आपल्याला खवा घ्यायचा आहे आणि तो छान असा मळून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं, जे काही खव्यामध्ये छोटे मोठे दाणे असतात ते अगदी स्मूथ होतात आणि पीठ जे आहे आपलं अगदी छान स्मूथ असं तयार होतं. तर थोडं थोडं खवा घ्यायचा आहे आणि छान असं परातीमध्ये मळून घ्यायचं आहे. तर खवा मळून घेतलेला आहे. आता इथं पनीर पाहूयात. तर इथं मी पनीर घेतलेलं आहे, साधारणपणे सत्तर ते ऐंशी ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर इथं आपण पनीर वापरतोय, तर कालाजामूनमध्ये शक्यतो पनीर वापरावं, यामुळे कालाजामूनचं टेक्स्चर जे आहे ते खूप छान येतं. तर पनीरही आपल्याला खव्याप्रमाणेच मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे जे काही दाणे आहेत ते मोडले जातील आणि अगदी स्मूथ असं आपलं पनीर तयार होईल. तर इथे मी साधारणपणे तीन ते चार मिनटं छान असं खवा मळून घेतलेला आहे आणि पनीरही आपल्याला तीन ते चार मिनटं मळून घ्यायचं आहे. पनीरही स्मूथ झाल्यानंतर ना दोन्ही आपल्याला एकत्र करायचं आहे, खवा आणि पनीर, आणि तेही छान असं सुरुवातीला एकजीव करायचं आहे आणि त्यानंतर ना थोडा थोडासा भाग घेऊन आपल्याला या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होईल, खवा आणि पनीर अगदी छान असे एकजीव होतील. आता इथं अर्धा किलो खव्यासाठी आपण सत्तर ते ऐंशी ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, जे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. दोन्हीही छान मिक्स झालेलं आहे. आता इथं बाइंडिंगसाठी आपल्याला मैदा वापरायचा आहे. तर मैदा मी इथे साधारणपणे हलक्या हाताने एक वाटी भरून घेतलेला आहे. तर तो एक वाटी भरलेला आहे आणि वजनी जर का बघितलं तर नव्वद ते शंभर ग्रॅम आपल्याला इथे मैदा लागणार आहे. थोडा थोडासा टाकायचा आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथं मैद्याचं प्रमाण थोडं कमी किंवा जास्त होऊ शकतं. खवा तुमचा कितपत पातळ आहे कितपत घट्ट आहे त्यावर अवलंबून आहे. खवा जर पातळ असेल तर थोडं मैदा जास्त लागू शकतो किंवा थोडा घट्ट आहे तर थोडं कमी लागू शकतं. तर इथे नव्वद ते शंभर ग्रॅम अगदी सहज आपल्याला मैदा लागणार आहे. तर इथं मी अगदी छान असं याचं पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी छान स्मूथ असा गोळा तयार झालेला आहे, अजिबात परातीला चिकटत नाही आहे. तर एक गोळा घ्यायचा आहे त्यातला आणि छान दोन्ही तळहाताच्या मध्ये अगदी छान त्याला प्रेस करून दाबून आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता अगदी क्रॅक फ्री म्हणजे बेघा भेगाविरहित असं हे इथे आपला गुलाबजाम तयार झालेला आहे. म्हणजे इथं सगळं जे प्रमाण पडलेलं आहे ते अगदी योग्य पडलेलं आहे. आता हे झाकून ठेवूयात साधारण एक पाच मिनिटासाठी. तोपर्यंत आपण याची स्टफिंग बनवून घेऊयात. तर या गुलाबजाममध्ये आपण स्टफिंग करणार आहोत. तर इथे मी सहा ते सात काजू आणि सहा ते सात गुलाब म बदाम घेतलेले आहेत आणि याची भरड करून घ्यायची आहे. अगदी छान अशी भरड केलेली आहे, खूप पूड करायची नाही आहे, तर मस्त भरड करून घ्यायची आहे. आता आपलं पीठ जे आहे गुलाबजामचं तर ते छान पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे आणि त्याचे पाच मध्यम आकाराचे गोळे करायचे आहेत. तर इथं मी पाच असे मध्यम ते मोठ्या आकाराचे गोळे करून घेतलेले आहेत. तर त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला स्टफिंग बनवण्यासाठी आणि जे बाकीचे गोळे आहेत ते आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. तर पहिला जो गोळा आहे जो स्टफिंग वाप करणार आहोत तर त्यामध्ये आता आपल्याला ही भरड टाकून घ्यायची आहे, काजू आणि बदामाची भरड टाकायची आहे आणि अगदी अर्धा चिमूट फूड कलर टाकायचा आहे. तर इथे मी पावडर फूड कलर घेतलेला आहे, तुम्ही लिक्विड फूड कलर देखील वापरू शकता. पिवळ्या रंगाचा घेतलेला आहे, तुमच्याकडे लाल किंवा हिरव्या रंगाचा असेल तर तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. तर आता हे छान असं पीठ याचं जे आहे ते मळून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे छान असा रंग सगळीकडे पसरला जाईल. आणि इथे आपला मस्त असा पिवळ्या रंगाचा एक डो किंवा याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण गुलाबजाम करायला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी एक गोळा घेतलेला आहे, बाकीचे गोळे झाकून ठेवलेले आहेत. तर तो छान असा लंबगोल आकारात करून घ्यायचा आहे आपल्याला, लांब आणि मध्यम आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथं संपूर्ण पिठामध्ये साधारणपणे छत्तीस आकाराचे मीडियम साईजचे गोळे झालेले आहेत आणि इथे छत्तीस मी छोटे बॉल्स याचे बनवून तयार केलेले आहेत स्टफिंगचे. तर आता गुलाबजाम करायला सुरुवात करूया. तर इथं मी अगदी या पद्धतीने छान दोन्ही तळहाताच्या मध्ये आपल्याला प्रेस करून छान असं गोल गोलाकार करून घ्यायचा आहे आणि मध्ये असं हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि त्याचा जे गोळा आहे तो बंद करून घ्यायचा आहे आणि पुन्हा छान असं याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने छान असं याला प्रेस करून गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं या पद्धतीने मी सर्व गुलाबजाम जे आहेत ते बनवून तयार करून घेणार आहे. तुम्ही आता याचा आकार जो आहे तो छोटा पण करू शकता किंवा यापेक्षा जास्त मोठा करू नका शक्यतो, कारण तळण्यासाठी मग खूप प्रॉब्लेम येतो. त्यामुळे एवढे किंवा याच्यापेक्षा छोटे तुम्ही साईजचे करू शकता. तेल आता इथे गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल आपल्याला केवढं गरम पाहिजे ते दाखवते. तर इथे एक गुलाबजामचा बॉल टाकलेला आहे. तर इथे बुडबुडे बघू शकता, अगदी हलके आलेले आहेत, खूप जास्त बुडबुडे आलेले नाही आहेत. आणि चमच्याने आपल्याला या पद्धतीने गुलाबजाम जो आहे तो तळून घ्यायचा आहे.
गुलाबजामला टच करायचं नाही आहे. सुरुवातीला जर का टच केला तर गुलाबजाम तुटू शकतो, त्यामुळे तेलच आपल्याला हलवून घ्यायचं आहे. या पद्धतीने छोट्या चमच्याच्या साहाय्याने तेल असं आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून गुलाबजाम जो आहे तो सर्व बाजूने एकसारखा तळला जातो. तर इथं गुलाबजामची एक बॅच तळण्यासाठी साधारणपणे एक चार ते पाच मिनटं लागतात. तर आपल्याला एकदम मंद गॅसवर हा गुलाबजाम तळून घ्यायचा आहे, कारण गुलाबजाम जे आहेत ते हाय फ्लेमवर तळता येत नाहीत. हाय फ्लेमवर जर तळलं तर वरनं फक्त रंग येतो आणि आतनं कच्चे राहतात, त्यामुळे अगदी मंद गॅस ठेवायचा आहे. जितका मंद होईल तितका गॅस मंद ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला हा गुलाबजाम या पद्धतीने तळून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी सुरेख एकसारखा सर्व बाजूने रंग येतो. तर सुंदर असा रंग आलेला आहे, अगदी छान असा. तर याच पद्धतीने मी साधारण चार ते पाच मिनटं हा गुलाबजाम छान असा तळून घेणार आहे. आता इथं मस्त गुलाबजाम रंग आलेला आहे. आता व्यवस्थित तेल निथळून काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आता बाकीचेही गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. आता जर तुम्हाला वाटत असेल की कदाचित पहिल्यांदा करत असाल तर गुलाबजाम तेलामध्ये विरघळेल असं जर वाटत असेल तर सुरुवातीला काय करायचं, एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि तो तेलात टाकून तळून घ्यायचा आहे. अगदीच जर का तो छान असा तळला गेला तर आपलं परफेक्ट प्रमाण झालेलं आहे आणि जर का थोडासा तो तेलात विरघळला तर थोडासा मैदा वाढवून तुम्ही याचं पीठ पुन्हा मळून घेऊ शकता. तर सुंदर आकारात सुंदर रंगामध्ये हे गुलाबजाम तळले गेलेले आहेत. तर व्यवस्थित तेल निथळून हे गुलाबजाम काढून घेऊयात. आता साखरेचा पाक करून घेऊयात. साखरेच्या पाकासाठी इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा किलो साखर घ्यायची आहे. अर्धा किलो मैदा आहे तर अर्धा अर्धा किलो खवा असेल तर अर्धा किलो साखर घ्यायची आहे. आणि या ग्लासने मी मोजून घेतली होती साखर, तर दोन ग्लास साखर बसली होती. तर इथं तीन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि आता गॅसवर ठेवायचं आहे आणि सतत या पद्धतीने चमच्याने आपल्याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून साखर पटकीने पाण्यामध्ये विरघळेल. ते एक दोन ते तीन मिनटात साखर लगेचच विरघळते. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि या पद्धतीने ढवळत राहायचं आहे, जेणेकरून साखर लवकर विरघळेल. तीन ते चार हिरवी वेलची घेतलेली आहेत, फक्त अशी ती फोडून घेतलेली आहेत आणि तशी अख्खी टाकलेली आहेत यामध्ये, यामुळे खूप छान टेस्ट येते पाकाला. तुम्ही वेलची पूड देखील टाकू शकता. आता हाय फ्लेमवर आपल्याला पाच ते सहा मिनटं हा पाक उकळून घ्यायचा आहे, छान असा उकळून घ्यायचा आहे. आता पाच ते सहा मिनटं उकळल्यानंतर एकदा आपण चेक करून घेऊयात की पाकाला आपल्याला जसा पाक हवा आहे तसा झाला आहे का. तर इथं आपल्याला एक तारी पाक नको आहे, तर फक्त चिकट पाक हवा आहे. जसं तेल असतं अगदी तसंच थोडं चिकट हाताला लागलं पाहिजे. अजून एक पाच ते सहा मिनटं मी छान याला उकळून घेते. टोटल दहा मिनटं उकळून घेतलेलं आहे हाय फ्लेमवर. आता चेक करून बघूयात.
तर इथं बऱ्यापैकी हाताला चिकटपणा जाणवतोय, म्हणजे आपलं पाक तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करते आणि हे पाक जो आहे तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. तर गुलाबजाम पाहूयात, अगदी सुंदर एकसारखे असे रंगावर रंगावर हे गुलाबजाम तळले गेलेले आहेत. कुठेही भेगा वगैरे पडलेल्या नाही आहेत. अगदी मस्त असे आपले हे जे गुलाबजाम आहेत ते तळून तयार झालेले आहेत. आता गुलाबजाम आपण ज्यावेळेस काळा काळा गुलाबजाम बनवत असतो त्यावेळेस त्याचं जे वरचं आवरण असतं ते थोडंसं कडक होतं, कारण हे आपण जास्त वेळ तळतो यासाठी. तर याला मुरण्यासाठी देखील जास्त वेळ लागतो, त्यामुळे बारा ते पंधरा तास अगदी याला छान मुरवून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा वापरलेला नाही आहे यासाठी. आता पाकात सोडण्याच्या सोडण्याआधी पाक चेक करायचा आहे, बोट टाकायचं आहे, तर बोटाला अगदी चटका बसला नाही पाहिजे, पण पाक गरम पाहिजे. आता सर्व गुलाबजाम टाकून घेतलेले आहेत. चमच्याने या पद्धतीने हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, जेणेकरून पाक छान मुरून मुरला जाईल गुलाबजाममध्ये. आता याला झाकण लावायचं आहे आणि बारा ते पंधरा तास मुरत ठेवायचा आहे. हा गुलाबजाम जेवढा जास्त पाकात मुरेल तेवढा खायला खूप छान टेस्टी लागतो. तर इथं पंधरा तास जवळपास मी ठेवलं होतं, तर अगदी मस्त रसरशीत असं हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. एक आपण तोडून देखील बघूयात. तर पाक जे आहे आतमध्येपर्यंत छान असं शोषला गेलेला आहे, मस्त खूप छान असे रसरशीत असं हे गुलाबजाम तयार होतात. तर आता याला थोडासा एक ट्विस्ट देणार आहे मी, जो की ऑप्शनल आहे. काजू, बदाम आणि पिस्त्याची भरड घेतलेली आहे. आता हा जो गुलाबजाम आहे तो या भरडीमध्ये आपल्याला छान असा घोळवून घ्यायचा आहे. आता हे ऑप्शनल आहे, तुम्ही असं नाही केलं तरी पण चालेल, पण यामुळे अगदी मस्त शाही गुलाबजाम आपले हे तयार होतील. तर मस्त असे इथं आपले हे जे गुलाबजाम आहेत ते मी याला घोळवून घेतलेलं आहे आणि इथे आपला अगदी छान असा हा काला जामून तयार झालेला आहे. तर हे जे गुलाबजाम आहेत या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, मला खात्री आहे की तुम्हाला हे गुलाबजाम नक्की आवडतील. आणि इथे जे प्रमाण सांगितलेलं आहे ते प्रमाण वापरून तुम्ही एक किलोचे देखील गुलाबजाम अगदी सहज घरच्या घरी बनवू शकता. घरी जर पार्टी असेल किंवा काही कार्यक्रम असेल तर त्यावेळेस तुम्ही हे गुलाबजाम नक्की बनवू शकता. फक्त मुरण्यासाठी याला थोडा जास्त वेळ द्या, कमीत कमी चोवीस तास तरी याला छान असे मुरू द्या, म्हणजे अगदी छान मुरले जातील. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.